उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून आजचे एकोणीस अर्ज आणि यापूर्वी दाखल झालेले दोन अर्ज असे एकूण एकवीस उमेदवारांचे अर्ज दाखल झाले आहेत. अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी ज्या एकोणीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले यामध्ये अपक्ष मिलिंद दहिवले, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीतर्फे advocate Bhupesh Raipure, Ambedkarite party of इंडियातर्फे नितेश डोंगरे, अपक्ष अरविंद राऊत, अपक्ष नामदेव किन्नाके, प्राऊटिस्ट ब्लॉक इंडियातर्फे मधुकर निस्ताने, वंचित बहुजन आघाडीतर्फे राजेंद्र महाडोळे, इंडियन नॅशनल काँग्रेसतर्फे सुरेश धानोरकर, भारतीय जनता पार्टीतर्फे हंसराज अहिर, बहुजन मुक्ती पार्टीतर्फे गौतम नगराळे, नवसमाज पक्षातर्फे विद्यासागर कासरलावार, अपक्ष राजेंद्र हजारे, बहुजन समाज पार्टी सुशील वासनिक, अपक्ष रमेश कडूकर, गोंडवाना गणतंत्र पार्टीतर्फे नामदेव शेडमाके, अपक्ष शैलेश जुमडे, अपक्ष अभिजित बेल्लावार, अपक्ष अशोकराव घोडमारे, अपक्ष अभिनंदन भेंडाळे, भारतीय मानवाधिकार पार्टीतर्फे दामोदर माथने यांचा समावेश आहे. जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर कुणाल खेमनार यांनी आज उमेदवारांचे अर्ज स्वीकारले. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्यानं नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी उद्या सव्वीस मार्च रोजी होणार आहे. अठ्ठावीस मार्चला उमेदवारांचे अर्ज मागे घेऊ शकतात. एकोणतीस मार्चला उमेदवारांच्या अंतिम यादीची घोषणा होणार असून प्रचाराची अंतिम तारीख नऊ एप्रिल आहे. लोकसभा निवडणुकीसाठी चंद्रपूर मतदारसंघात अकरा एप्रिल रोजी मतदान होणार आहे.
चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी नामनिर्देशन पत्रे दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता. आज दुपारी तीन वाजेपर्यंत एकवीस उमेदवारांनी एकूण एकतीस नामनिर्देशन पत्रे दाखल केलेली आहेत. या नामनिर्देशन पत्रांची उद्या छाननी करण्यात येईल. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी आज नामनिर्देशन पत्रे दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. आज दुपारी तीन वाजेपर्यंत एकूण आजपर्यंत एकवीस उमेदवारांनी एकतीस नामनिर्देशन पत्रे दाखल केलेली आहेत. उद्या सकाळी अकरा वाजता या नामनिर्देशन पत्रांची छाननी आहे. त्यानंतर दिनांक अठ्ठावीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारांना माघारी घेण्याची संधी देण्यात येईल आणि त्यानंतर तातडीने चिन्ह वाटप करण्यात येईल आणि त्यानंतर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रकाशित करण्यात येईल.